तर आपण आज बनवणार रव्यापासून नवीन अशी रेसिपी. चला तर मी घेतलं आहे एक वाट एक फुलपात्र भरून रवा, बारीक रवा घेतलेला आहे, तो आपण मिक्सर जारमध्ये टाकू. त्यानंतर आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. क्लिक कर. आपलं एक चमचा मीठ टाकायचं आहे त्यात आणि सगळं मिश्रण एकत्र करून मिक्सरमधून काढायचं. थोडं पाणी टाकायचं आहे त्यात. हे मिक्स मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमधून बारीक केलेलं आहे, मिक्सरमधून बारीक केलेलं आहे ते आपण एका बोलमध्ये टाकून त्यात आपण जिरे टाकून घेऊ. त्यात थोडे जिरे टाकू आणि थोडं सोडा टाकू. चिमूटभर सोडा टाकून हलवून घेऊ बॅटर. दहा मिनिट ह्याला झाकून ठेवूत आपण. ह्याला झाकून ठेवू. एक ताट घ्यायचं आहे आपल्याला असं खोल, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने. गॅस ऑन केला आहे, त्यात आपल्याला त्यावर गरम पाणी ठेवायचं आहे भांड्यात छोट्या. एक ग्लास पाणी टाका तुम्ही. पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यात आपल्याला त्यात आपल्याला लोखंडी स्टँड ठेवायचे. आपलं तोपर्यंत पाणी गरम होत आहे. चला तर आपण दहा मिनिटं झाले आहेत, आपण ते बॅटर ताटामध्ये काढूया. हे पहा, पाणी उकळलेलं आहे, ते कमी करायचं गॅस आता आपल्याला आणि आपलं ताट त्यावर ठेवायचं आहे. गॅस कमीवर करून त्यावर आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
त्यावर काही थोडं वजन ठेवा, कारण वाफ बाहेर निघणार नाही. आता ह्याला आपल्याला दहा मिनटं ठेवायचं आहे. चला ते झालं आहे, आपण गॅस बंद करू. गॅस बंद केला आहे तर पाहूत आपण. हे पहा, छान असं झालेलं आहे. ते आपण खाली काढून घेऊ. असं छान असा सेट झालेला आहे. त्याला आपण त्याचे छान असे काप करू. हे पहा, छान असं झालेलं आहे रवा झाला आहे छान असा रवा ढोकळा स्पंजी असेल. चला तर आपण त्यावर थोडंसं गार्निश करू कोथिंबीरनं. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नक्की. बाय.